नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत करंजी एका वेगळ्या सारणासोबत बघणार आहोत. तर हे सारण भरून केलेली करंजी ही खूप टेस्टी होते, अगदी तोंडात टाकल्याबरोबर विरघळते. तुम्हाला नक्की आवडेल. एवढेच नव्हे तर पुन्हा पुन्हा तुम्ही जेव्हा करंजी कराल तेव्हा याच सारणाची कराल ही खात्री. चला तर बघूया. यासाठी आपण रवा घेतला आहे आणि मैदा घेतला आहे. तर पातीसाठी आपण पीठ भिजवून घेणार आहोत. बारीक रवा घेतलेला आहे, एका मीठ घेतलं आहे आणि तूप घेतलेलं आहे. तर एका परातीमध्ये किंवा एका मोठ्या बाउलमध्ये भिजवून घेणार आहोत आपण. रवा घालून घेतलेला आहे, सोबतच मैदा पण घालायचा आहे. तर हा दीडशे ग्रॅम रवा आहे आपला आणि सत्तर ग्रॅम मैदा आहे वजनाने जर बघितलं तर. मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि साजूक तूप घातलेलं आहे. तर हे रूम टेम्परेचरवरचं साजूक तूप घेतलेलं आहे. छोट्या चमच्याने चार चमचे आपण साजूक तूप घातलेलं आहे. मोठ्या चमच्याने घालणार असेल तर एक पळी भरून घालायचं. मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. मूठ वळतपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली करंजी छान खुसखुशीत होईल आणि छान अशी मूठ वळायला जाते आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे भिजवून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालायचं आणि भिजवून घ्यायचं. खूप घट्ट किंवा खूप सैल नाही भिजवायचं आहे आपल्याला. आणि हे बघा, या पद्धतीने आपल्याला भिजवून घ्यायचं. आणि आता रवा मुरू द्यायचा आहे आपल्याला. रवा मुरायला वेळ लागतो, तर हे अर्ध्या तासासाठी आपल्याला झाकून ठेवून द्यायचं. एकतर ओल्या कपड्याने किंवा एखाद्या बाउलने झाकून ठेवून द्यायचं. पॅन गरम करायला ठेवलं आहे आणि छोट्या चमच्याने दोन चमचे तूप घातलेलं आहे. तर आता आपल्याला यात ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहे. अर्धी वाटी ड्रायफ्रूट्सचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. इथे मी बदाम घेतलेले आहे, काजू आणि पिस्ता घेतलेले आहे काप करून. भाजून घ्यायचे व्यवस्थित, मंद गॅसवरच भाजायचे आहे. रंग बदलतपर्यंत आपल्याला भाजायचे आहे हे. आणि बघा आता छान असा रंग बदललेला आहे. तर गॅस बंद करून द्यायचा आणि हे काढून घ्यायचे आपल्याला. तर थोडंसं परतवून घ्यायचे, काढून घेतो आहे आता आपण हे. आणि आता याच पॅनमध्ये आपण सारण तयार करून घेणार आहे. तर इथे मी मैदा घेतलेला आहे सारणासाठी. एक मोठं बाऊल भरून मैदा आहे हा, साधारण सव्वाशे ग्रॅम हा मैदा आहे. तर यासाठी मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तूप थोडं थोडं घालून आपल्याला मैदा भिज भाजून घ्यायचा आहे.
याप्रमाणे लो टू मीडियम फ्लेमलाच आपल्याला मैदा भाजायचा आहे. हा हाय फ्लेमला भाजायचा नाही आहे. साधारण बारा ते पंधरा मिनिट लागतात. मध्ये मध्ये आपण मीडियम फ्लेम करू शकतो. मध्येच लो करायची, मध्येच मीडियम करायची, असं करून भाजायचं आहे आपल्याला. तर साधारण बारा ते पंधरा मिनिट हा भाजायला लागणार आहे. थोडं थोडं तूप ॲड करत जायचं आणि भाजत जायचं. तर करंजी ही होळी किंवा दिवाळीला केली जाते बहुधा, आणि विदर्भामध्ये ही नागपंचमीला, गोकुळाष्टमीला, गणपती आणि महालक्ष्म्यांनासुद्धा केली जाते. तर गणपती आणि महालक्ष्म्यांना, गौरीला किंवा गणपतीला ताटं सजवल्या जातात, थाळी आणि फुलोरा किंवा फुलोरा पण सजवला जातो. तर त्यासाठी करंज्या केलेल्या केल्या जातात. तर या पद्धतीने तुम्ही केलेल्या करंज्या या महालक्ष्म्यांना किंवा गणपतीला किंवा गोकुळाष्टमीला तुम्ही नक्कीच करू शकता. जवळच आलेले आहेत सण. या पद्धतीने पुन्हा भाजून घ्यायचं आहे आपल्याला. बदामी रंग येतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे सारण. मैदा भाजून घ्यायचा आहे, व्यवस्थित भाजून घ्यायचा. पूर्ण तूप घालून घेतलेलं आहे मी. साधारण अर्धी वाटी आपल्याला तूप लागलेलं आहे मैदा भाजायला. या पद्धतीने केलेल्या करंज्या या या सारणापासून केलेल्या करंज्या या खूप सुरेख होतात. अगदी तोंडात टाकल्याबरोबर विरघळल्या जातं. बदामी रंग आलेला आहे आपला आणि छान असं सारण भाजून झालेलं आहे बघा. व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे हे. आणि आता गॅस आपल्याला बंद करून द्यायचा आहे. तर मी गॅस आता बंद करून दिलेला आहे, पण हे असंच हलवत राहायचं आहे आपल्याला. सुरेख असं बदामी रंग आलेला आहे आणि छान असं भाजून झालेलं आहे बघा. खाली उचलून घ्यायचं, नाही तर थंड लवकर होतं त्यामुळे. आणि हे बघा तूप सुटलेलं आहे सुरेख असं. तर हे थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. पूर्ण थंड झाल्याशिवाय यात आपल्याला साखर मिक्स करायची नाही आहे. आणि आता बघायचं थोडंसं कोमट झालं असेल तर यात आपल्याला ड्रायफ्रूट्सचे जे काप आपण भाजून घेतले ते घालून घ्यायचे आहेत. थंड व्हायला लागलेलं आहे आता.
आणि यात आता आपल्याला पिठी साखर करून घेतली आहे मी मिक्सरच्या पॉटला, तर ती घालून घ्यायची आहे. तर जेवढा मैदा घेतला आपण तेवढीच पिठी साखर घालायची आहे. एक बाऊल भरून आपण मैदा घेतलेला, एक बाऊल भरूनच आपल्याला पिठी साखर घालायची आहे. एकदम छान असं पीठ करून घेतलेलं आहे, घालून घ्यायचं. हे बघा, पूर्ण घालून घ्यायचं आहे. स समप्रमाण जर घेतलं तर छान अशी टेस्ट येते. अर्धा चमचा वेलची पावडर आणि अर्धा चमचा जायफळ पावडर घातलेला आहे. तुम्हाला वाटलं तर इथे तुम्ही सुकं खोबरं पण भाजून घालू शकता, पण मग जर जास्त दिवस करंजी ती राहिली तर त्याला वास येतो, त्यामुळे मी खोबरं घालत नाही. आणि नुसते जरी आपण या पिठाचीच करंजी केली तरी खूप सुरेख होते. तर हे छान असं मिक्स करून झालेलं आहे बघा. हाताने मिक्स केलं तर जास्त चांगलं, लवकर होतं. आणि हे आता आपण एका बाउलमध्ये काढून घेतो आहे. मिक्स करून झालेलं आहे आपलं. आणि आता आपण पीठ बघून घेऊया. तर छान असं हे पीठ आपलं मुरलेलं आहे, रवा छान असा मुरून गेलेला आहे. तर आता यात आपल्याला अजून आपल्याला मऊ पाहिजे आहे हे, तर यात पुन्हा पाणी घालायचं आणि हे मऊ करून घ्यायचं आहे. याप्रमाणे हाताच्या मागच्या गादीने त्याला छान असं चोळून घ्यायचं, जेणेकरून ते लवकर मऊ होते. या पद्धतीने साधारण पाच ते सात मिनिट आपल्याला याला मऊ करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, जेवढं मऊ राहिलं आहे तेवढी करंजी छान होते. या पद्धतीनेच. आणि यात आता आपल्याला थोडंसं तूप घालायचं. छान असा हा मऊ आपला गोळा झालेला आहे तयार. तुम्हाला जवळून दाखवते मी. एवढा मऊ आपल्याला करून घ्यायचा आहे. हे बघा, एवढा मऊ करायचा आहे. आणि आता करंज्या आपल्याला लाटायच्या आहेत. तर करंज्या करायसाठी आपण पाणी घेतलेलं आहे, पीठ घेतलेलं आहे आणि करंजीसाठी साचा घेतलेला आहे आपण. तर हा साच्यावरच्या आपण करंज्या करतो आहे इथे. तुमच्याकडे जो साचा असेल त्यांनी तुम्ही करू शकता, किंवा तुम्हाला हाताने जर करंजी करता येत असेल तर हाताने केली तरीही चालेल आहे. तर छान असा छोटासा गोळा घ्यायचा, पुरीचा गोळा घेतो त्याच्या अर्धा, आणि लाटून घ्यायचं आहे छान पातळ अशी ही पाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. याप्रमाणे जाड करायची नाही पाती, पातळ करायची आहे. करंजीची पाती ही पातळ असते आणि ही जर क म्हणजे मिळ मळलं गेलेलं पीठ जे जर मऊ असेल तर पाती पण सुरेख होत असते, वेळ लागत नाही लाटायला. साचा घेतलेला आहे, त्याला छान आतून पीठ लावून घ्यायचं. हा साचा माझा दोन्ही बाजूनी जरी असला तरी मी एका बाजूनी यात करंजी करणार आहे. दोन्ही बाजूनी केलेली करंजी ही खूप जाड होते आणि एवढं गोड आजकाल कोणी खात नाही, तर कमी सारण भरून आपण ही करंजी करणार आहे. एका बाजूनी भरून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने भरायचं आहे. दाबून दाबून भरायचं, सारण दाबून दाबून भरायचं म्हणजे व्यवस्थित शेप येतो आणि छान भरलं जातं. काठोकाठ भरायचं एकदम. पाणी लावून घ्यायचं काठाला आणि अशी फोल्ड करून घ्यायची, दाबून घ्यायची वरतून आणि एक्स्ट्रा जो पातीचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. तो पुन्हा आपल्याला पाती लाटायला कामात येतो. आणि ही आता करंजी काढून घ्यायची. बघा, छान अशी करंजी निघून आलेली आहे आपली. तर या पद्धतीने आपल्याला सगळ्या करंज्या करायच्या आहे. पुन्हा एक करंजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर ही मी एका प्लेटमध्ये ठेवलेली आहे करंजी आणि खाली थोडंसं पीठ टाकून घ्यायचं, कारण आपल्या करंज्या थोड्या आहे, पण जास्त करंज्या जर करायच्या असेल तर कापडावर ठेवायच्या आणि झाकून पण ठेवायच्या. जर त्या उघड्या ठेवल्या तर त्या फुटून येतील तेलामध्ये टाकल्या की तळताना. पुन्हा एक आपण करंजी भरून बघणार आहे. तर छान अशी ही आपली पाती लाटून झालेली आहे. साच्याला पुन्हा पीठ लावून घ्यायचं. पीठ जर लावलं नाही तर आतमध्ये भरल्यानंतर जेव्हा आपण करंजी काढायला जाऊ त्यावेळेला ती फुटू शकते, त्यामुळे प्रत्येक वेळेला आतमध्ये पीठ लावायचं आणि असं छान दाबून सारण भरायचं आहे आपल्याला. याप्रमाणे व्यवस्थित असं सारण आपलं भरून झालेलं आहे बघा. आणि आता पाणी लावून घ्यायचं काठाने, साच्याच्या काठाने आपल्याला पाणी लावून घ्यायचं.
व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आणि एक्स्ट्राचा जे पातीचा भाग आहे तो काढून घ्यायचा. पुन्हा एकदा दाबून घेतलेला आहे, तेलात ती सुटू नये म्हणून. छान अशी ही करंजी झाली. याप्रमाणेच आपल्याला सगळ्या करंज्या करून घ्यायच्या आहेत. आणि बघा सगळ्या करंज्या माझ्या तयार झालेल्या आहे. कमी असल्यामुळे मी या कपड्यावर किंवा झाकून ठेवलेल्या नाही. तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल पहिले छान गरम करून घ्यायचं आणि मग गॅस स्लो करून घ्यायचा. प सुरुवातीलाच एकदम खूप जास्त करंज्या घालायच्या नाही, दोन किंवा तीन घालायच्या. आणि करंजी घातल्यानंतर ती वरती येतपर्यंत त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाही. वरती आल्यानंतरच तिला पलटवायची आणि काढून घ्यायची या पद्धतीने. तर खूप लाल होऊ द्यायची नाही आहे करंजी. पांढऱ्या स्वच्छ करंज्या या छान दिसतात बघा. या पद्धतीने आपल्याला सगळ्या करंज्या तळून घ्यायच्या आहे आणि या छान अशा तळून झालेल्या आहे. करंजी जर फुटली तेलामध्ये तळताना तर ती लगेचच काढून घ्यायची, जी करंजी फुटली असेल ती, म्हणजे तेल पूर्ण खराब होणार नाही आहे. तर आपल्या छान या करंज्या तयार झालेल्या आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला आवडेल हे सारण, तर नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. आणि हो, मला कळवा तुम्हाला जर सारण आवडलं तर नक्की कमेंट करून कळवा. Thank you.